श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर व्हावी व आपल्या घरातील धनामध्ये वाढ व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा उपाय हा तुमच्यासाठी आहे. अतिशय सोपा उपाय, अतिशय प्रभावशाली असून हा उपाय कोणीही करू शकतो. माता महालक्ष्मी व श्री गणेश यांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी धन, सुख, वैभव, शांती लाभेल. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. फक्त अट अशी आहे की हा उपाय आपल्याला पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंचय नक्की होतो. पैशांमध्ये नेहमी वाढ होत राहते. पैसा साचू लागतो, पैसा वाढू लागतो. घरात पैसे टिकण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीपासून बनलेल्या माता महालक्ष्मीची मूर्ती घरी आणायची आहे आणि त्याची स्थापना करायची आहे. जर तुमच्या घरी अगोदरच माता महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची महालक्ष्मीची मूर्ती असेल तर उत्तमच, कारण की मातीच्या मूर्तीमुळे या उपायाचे फळ लवकर प्राप्त होते. परंतु सध्या बाजारामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस व इतर धातूच्या मूर्त्या सुद्धा उपलब्ध असतात. परंतु हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची मूर्ती आणायची आहे. हा उपाय करण्यासाठी फोटो चालणार नाही. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची मूर्ती आणत असताना आपल्याला श्री गणेशाची मूर्ती सुद्धा आपल्याला आणायची आहे. त्यानंतर एका पाटावर त्या दोघांची स्वतंत्र अशी पूजा करायची आहे. पाटावर लाल रंगाचे कपडे, वस्त्र अंथरून त्यावर दोन्ही मूर्ती आपल्याला ठेवायचे आहे. मग आपल्याला श्री गणेशाला प्रिय असणारा दुर्वा आणायचा आहे. परंतु हा दुर्वा आणत असताना आपल्याला या दुर्वाची मुळे सुद्धा लागणार आहेत. माता लक्ष्मी व श्री गणेशाची पूजा करताना आपल्याला थोडेसे गाईचे कच्चे दूध सुद्धा वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. सर्वांना माहिती आहे की माता महालक्ष्मीला लाल रंगाचे फूल अतिशय प्रिय आहेत. म्हणून माता महालक्ष्मी यांना जास्वंद, गुलाब असे फुले सुद्धा अर्पण करायचे आहेत.
माता महालक्ष्मी यांना खिरीचा नैवेद्य खूप प्रिय आहे, म्हणून न चुकता शुक्रवारी त्या दोन्ही देवतांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला मोदक व लाडू अतिशय प्रिय असतात. हा प्रसाद बुधवारच्या दिवशी नक्की बनवावा. तसेच सिद्ध गणेशाचा मंत्र ओम गणपतये नमः व माता महालक्ष्मी यांचा मंत्र ओम नमो श्री लक्ष्मी माते नमः या मंत्राचा जप आपल्याला पूजा करतेवेळी करायचा आहे. हा मंत्र आपण 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा यानुसार करू शकता. हा उपाय करण्यासाठी जे गाईचे दूध घेतलेले आहे त्या दुधामध्ये दुर्वाचे मुळे स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला माता महालक्ष्मी व सिद्ध गणेश यांच्या मूर्ती चरणी थोडेसे दूध अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मनोभावे प्रार्थना सुद्धा करायची आहे. असे केल्याने काही दिवसामध्ये तुम्हाला या उपायाचे योग्य फळ प्राप्त होऊ लागेल आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये धन संपत्ती वाढू लागेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.